सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये लोकशाहीचा सगळ्यात मोठा जो स्तंभ आहे हा भारतामध्ये आहे आणि त्याला आज आम्ही स्वपत्नी आज या ठिकाणी मतदान करत असताना एवढाच विचार केला की ह्या जिल्ह्यामध्ये एक चांगले खासदार निवडून यावे, ज्या खासदारांच्या माध्यमातून, लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून सामान्य असणाऱ्या लोकांचे प्रश्न, नागरिकांचे, शेतकऱ्यांचे हे प्रश्न सुटावे आणि हा सातारा आमचा सुजलाम सुफलाम व्हावा, दुष्काळमुक्त व्हावा, रोजगारासाठी नवीन उद्योगधंदे या जिल्ह्यामध्ये यावे.
परिवर्तनाचं काय काय तुम्हाला वाटतं एकंदरीत सातारा जिल्ह्याच्या?
101% यावर्षी परिवर्तन होणारच. देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या विचाराचं असणारं Maharashtra आणि या Maharashtra मध्ये युतीचे असणारे आमचे प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या दोघांच्या नेतृत्वाखाली जेवढे उमेदवार Maharashtra मध्ये निवडणूक लढवत आहेत हे सगळे उमेदवार या ठिकाणी प्रचंड मताने निवडून येतात.
क्या आप अपने जीत को जिल्ह्यात तुम्ही महिला असेल, सर्व रॅलीज असतील पूर्ण केलेल्या आहेत, लोकांच्या अपेक्षा आहेत बऱ्याचशा, आज मतदान होतं, काय सांगाल?
सगळ्यात पहिल्यांदा मतदान करायचं आहे या संदर्भात जनजागृती ही आम्ही केलेली आहे आणि त्या याच्यामध्ये नक्कीच मतदानाचा टक्का जो आहे सातारचा तो वाढणार आहे. आणि सांगायला अजून एक आनंद वाटतो की महिला मतदानाचा टक्का आम्ही यावर्षी नक्कीच वाढवणार आहोत.
Okay, thank you.